आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सर्वपक्षीय बैठकीत सर्व पक्षांकडून ऑपरेशन सिंदूरचं एकमतानं समर्थन. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली विविध विभाग आणि मंत्रालय सचिवांच्या उच्चस्तरीय बैठकीत राष्ट्रीय सुरक्षेचा आढावा. पाकिस्तानकडून तणाव वाढवण्याचा प्रयत्न निष्फळ, भारताचे जशास तसे प्रत्युत्तर. स्कूल बसमधून विद्यार्थ्यांचा प्रवास सुरक्षित आणि सुखावह होण्यासाठी नियमावलीत आवश्यक सुधारणा करणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं प्रतिपादन. आणि खेलो इंडिया क्रीडा स्पर्धांमध्ये 34 पदकांची कमाई करून महाराष्ट्र अव्वल स्थानावर. आता सविस्तर बातम्या. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर आज नवी दिल्ली इथं संसद भवनात सर्वपक्षीय नेत्यांची बैठक झाली. याला गृहमंत्री अमित शहा, परराष्ट्र व्यवहारमंत्री डॉ. एस जयशंकर, राज्यसभेतले विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, शिवसेना नेते श्रीकांत शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांच्यासह समाजवादी पक्ष, तृणमूल काँग्रेस, द्रविड मुनेत्र कळघम, जनता दल युनायटेड आणि पक्षांचे नेते उपस्थित होते. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. त्यांनी यावेळी ऑपरेशन सिंदूरमागची भारताची भूमिका स्पष्ट केली. दहशतवादाविरोधातल्या लढाईत सर्व राजकीय पक्ष सरकारसोबत असल्याची ग्वाही उपस्थित नेत्यांनी बैठकीत दिली. या बैठकीत सर्व पक्षांनी भारतीय सैन्याचं अभिनंदन करून या कारवाईचं एकमतानं समर्थन केलं, असं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू म्हणाले. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांना सद्यस्थितीची माहिती दिली. ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर काल डोवाल यांनी जगभरातल्या नेत्यांशी संपर्क साधला आणि पहलगाम हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतानं दहशतवादी तळांवर केलेल्या कारवाईची माहिती दिली. ऑपरेशन सिंदूर कारवाई संदर्भातील काल घेतलेल्या पत्रकार परिषदेत भारतानं आपल्या कारवाईस केंद्रित, मोजकी आणि गैर उत्तेजक असल्याचं म्हटलं आहे. यावेळी हे स्पष्टपणे नमूद करण्यात आलं होतं की पाकिस्तानी लष्करी आस्थापनांना लक्ष्य करण्यात आलेलं नाही. तसंच यापुढं भारतातील कोणत्याही लष्करी ठिकाणावर हल्ला केला गेला तर त्याला योग्य उत्तर दिलं जाईल, हेही पुन्हा अधोरेखित करण्यात आलं. इशाऱ्यानंतरही काल आणि आज रात्री पाकिस्ताननं उत्तर आणि पश्चिम भारतातील अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज या ठिकाणी लष्करी लक्ष्यांवर ड्रोन आणि क्षेपणास्त्रांच्या माध्यमातून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. भारताकडून हे हल्ले इंटिग्रेटेड काउंटर UAS grid आणि एअर डिफेन्स सिस्टीमनं निष्फळ ठरवले. याचे पुरावे म्हणून विविध ठिकाणी आढळून आलेले अवशेष सध्या जमा करण्यात येत आहेत. पाकिस्ताननं नियंत्रण रेषेवरून अर्थात LOC विनाकारण गोळीबार वाढवला आहे. त्यांनी कमी क्षमता असलेली तोफ आणि त्याचबरोबर उच्च क्षमता असलेल्या तोफांचा वापर करून जम्मू आणि काश्मीरमधील कुपवाडा, बारामुल्ला, उरी, पूंछ, मेंधार आणि राजौरी या भागांमध्ये गोळीबार केला. या पाकिस्तानी गोळीबारामुळे 3 महिला आणि 5 लहान मुलांसह 16 निरपराध नागरिकांचे प्राण गेले. दरम्यान केंद्रीय आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी ऑपरेशन सिंदूरबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या.
गेल्या 22 एप्रिल रोजी पहलगाम या ठिकाणी 26 हिंदूंची पाकिस्तानी अतिरेक्यांनी जी अशी चुनचुनून किंवा निवडून निवडून त्यांची हत्या त्या ठिकाणी केली. अनेक आमच्या माता भगिनीच्या कपाळाचा कुंकू त्यांनी त्या ठिकाणी पुसलं आणि खऱ्या अर्थानं तो हल्ला म्हणजे भारत देशाच्या आत्म्यावरचा हल्ला होता, भारत देशाच्या अस्मितेवर केलेला तो एक प्रकारचा आघात होता. आणि म्हणून तात्काळ आमच्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे 23 तारखेला पाकिस्तानच्या विरोधामध्ये अतिशय कडक निर्णय त्या ठिकाणी घेतले.
सध्या नवी दिल्लीमध्ये कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांच्यासह भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री एका पत्रकार परिषदेला संबोधित करत असून भारतामध्ये पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्याची तसंच भारतानं दिलेल्या प्रत्युत्तराची माहिती देत आहेत. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर खबरदारी घेण्याच्या दृष्टीनं दक्षता म्हणून नागपूर विमानतळावर हल्ला झाल्यास कोणती खबरदारी घ्यावी या संदर्भात CISFच्या मार्गदर्शनाखाली आज नागपूरच्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर विमानतळावर सकाळी मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. विमानतळावर सायरन वाजल्यानंतर आत उपस्थित असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं. विमानतळ तत्काळ रिकामं करण्यात आलं. राज्यातल्या तूर उत्पादक शेतकरी आणि लोकप्रतिनिधींची मागणी लक्षात घेता नाफेड आणि NCCF यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या तूर खरेदीची मुदत 15 दिवसांनी वाढवून मिळावी अशी मागणी पणन मंत्री जयकुमार रावल यांनी केंद्रीय कृषी मंत्रालयाकडे केली आहे. तसा प्रस्ताव पणन विभागाच्या माध्यमातून केंद्राला पाठवण्यात आला आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षित प्रवासास परिवहन विभागानं सर्वोच्च प्राधान्य दिलं असून स्कूल बसमधून शालेय विद्यार्थ्यांचा प्रवास अधिक सुरक्षित आणि सुखावह झाला पाहिजे यासाठी नियमावलीत आवश्यक सुधारणा केल्या जातील असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज सांगितलं. परिवहन मंत्री सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईच्या यशवंतराव चव्हाण सभागृह इथं स्कूल बस असोसिएशन आणि पालक असोसिएशन यांच्या प्रतिनिधींची बैठक झाली. सन 2011च्या नियमावलीनुसार सध्या 40,000 स्कूल बसेस राज्यभरात आपली सेवा देत आहेत, परंतु या व्यतिरिक्त 50 ते 60 हजार अनधिकृत स्कूल बसेस विद्यार्थ्यांची धोकादायक पद्धतीनं ने आण करत असल्याच्या अनेक तक्रारी या बैठकीत स्कूल बस चालक मालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केल्या आहेत. पुढील 3 महिन्यांमध्ये या अनधिकृत स्कूल बस चालक मालकांनी संबंधित प्रादेशिक मोटर वाहन कार्यालयात दंडात्मक रक्कम भरून नियमावलीनुसार आपली स्कूल बस अधिकृत करून घ्यावी, अन्यथा त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
मेळघाटच्या उत्तरी सीमेच्या जंगलात मोठ्या प्रमाणात बांबूच्या झाडांना फुलोरा आल्यानं जंगलाचा रंग बदललेले आहेत. बांबूला फुले लागलेले पाहून पुरातन मनगडंत मान्यतांचा पगडा असलेल्या लोकांमध्ये अंधविश्वासाची चर्चा सुरू झालेली आहे. तर पर्यावरणप्रेमींनी बियाणे संकलित करून उपयोग करण्याची मागणी केलेली आहे. मेळघाटातील जारिदा ते हतरू आणि बिबा मार्गावरील दोन्ही बाजूला बांबूच्या रांझी आहेत. सुमारे 50 वर्षानंतर या बांबूच्या झाडांना आकर्षक फुले लागलेली असून सुकल्यानंतर फुलांमधील बियाणे खाली जमिनीवर पडतील. बिहारमध्ये सुरू असलेल्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धांमध्ये 16 सुवर्ण, 14 रौप्य आणि 14 कांस्य पदकांची कमाई करून तिसऱ्या दिवशी महाराष्ट्र अव्वल स्थानावर आहे. पदक तालिकेत राजस्थान दुसऱ्या तर कर्नाटक तिसऱ्या स्थानावर आहे. सायकलिंगमध्ये आकांक्षा म्हेत्रे हिनं सलग दुसऱ्या दिवशी सुवर्ण तर सिद्धेश घोरपडे यानं रौप्य पदकाची कमाई केली. भारतीय खाण ब्युरो अर्थात IBM, राष्ट्रीय खनिज विकास महामंडळ अर्थात NMDCच्या सहकार्याने उद्या सकाळी 9:30 वाजता हॉटेल रेडिसन ब्ल्यू नागपूर इथं खाणीतील कचऱ्यापासून दुर्मिळ खनिजं काढणं, संधी आणि आव्हानं या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. यात सरकार, उद्योग, शैक्षणिक संस्था आणि संशोधन संस्थांमधील भागधारकांना महत्वाच्या खनिजांच्या पुनर्प्राप्तीसाठी संभाव्य संसाधन आधार म्हणून खाण कचरा, महत्वाच्या खनिज खाणकाम आणि प्रक्रियेतील धोरणात्मक चौकटी आणि नियामक मुद्दे या विषयावर चर्चा होणार आहेत. विदर्भातील सर्व जिल्ह्यांतील तुरळक ठिकाणी येत्या 11 मेपर्यंत विजेच्या कडकडाटासह हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भातील सर्व जिल्ह्यात तापमानामध्ये घट पाहायला मिळाली असून आज विदर्भात सर्वात जास्त तापमानाची नोंद यवतमाळ इथं 39.6 अंश सेल्सिअस करण्यात आली. तर नागपूरचे आजचे तापमान 38.7 अंश सेल्सिअस होते. अकोला जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी आज सकाळी पुन्हा पाऊस पडला. अकोला शहरासह अकोट तालुक्यात वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. अकोल्यातील पणज परिसरात केळी पिकाला या वादळी वाऱ्याचा फटका बसला आहे. IPL cricket स्पर्धेत आज पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात धर्मशाला इथं सामना होणार असून हा सामना सायंकाळी 7:30 वाजता सुरू होईल. या स्पर्धेच्या कालच्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्जनं कोलकाता नाईट रायडर्सला 2 गडी राखून पराभव केला. कोलकातानं 180 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. चेन्नईनं 8 गड्यांच्या मोबदल्यात हे लक्ष्य साध्य केलं. या सामन्यानंतर रोहित शर्मा यानं कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. समाज माध्यमांवर त्यानं हा निर्णय जाहीर केला असून तो एकदिवसीय सामन्यांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करत राहणार आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे जानेवारी 2027मध्ये होऊ घातलेले साहित्य संमेलन हे मराठी साहित्याची जन्मभूमी असलेले आणि प्रज्ञाचक्षू संत गुलाबराव महाराज यांची नगरी अर्थात चांदूर बाजार रिद्धपूर इथं घेण्याचा विचार आहे. राज्यसभा खासदार डॉ. अनिल बोंडे यांच्या संकल्पनेतून होणाऱ्या या साहित्य संमेलनासाठी साहित्यिकांची बैठक पार पडली. या बैठकीला साहित्य क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. सर्वपक्षीय बैठकीत सर्व पक्षांकडून ऑपरेशन सिंदूरचं एकमतानं समर्थन. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली विविध विभाग आणि मंत्रालय सचिवांच्या उच्चस्तरीय बैठकीत राष्ट्रीय सुरक्षेचा आढावा, पाकिस्तानकडून तणाव वाढवण्याचा प्रयत्न निष्फळ, भारताचे जशास तसे प्रत्युत्तर, स्कूल बसमधून विद्यार्थ्यांचा प्रवास सुरक्षित आणि सुखावह होण्यासाठी नियमावलीत आवश्यक सुधारणा करणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं प्रतिपादन. आणि खेलो इंडिया क्रीडा स्पर्धांमध्ये 34 पदकांची कमाई करून महाराष्ट्र अव्वल स्थानावर. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6:15 विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.